नमस्कार, दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर शेख. आज आपण महत्त्वपूर्ण टॉपिक पाहणार आहोत जे सर्वच परीक्षेला येणार आहे. त्या टॉपिकचं नाव आहे भारतातील प्रथम महिला. काय आहे टॉपिकचं नाव? भारतातील प्रथम महिला. विविध टॉपिक परीक्षेमध्ये हा आलेला आहे आणि येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना मार्क वाढवायचे त्यांना ह्या टॉपिकचं रिव्हिजन केलं पाहिजे. आणि या ठिकाणी क्विक रिव्हिजन आहे पंचवार्षिक योजना, the quick revision of 5 year plan of India in Indian economy. भारतीय अर्थव्यवस्थेमधला हा टॉपिक आहे. लक्षात राहू द्या की छत को बहुत गुरूर था छत होने पर, छत को बहुत गुरूर था छत होने पर, एक मंजिल और क्या बन गई, छत फर्श बन गया, छत फर्श बन गया. म्हणून लक्षात राहू द्या की आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवणं हे आपलं सगळ्यात महत्वाचं आहे. कितीही समोरच्या व्यक्तीमध्ये समजा गुरूर असला किंवा जिद्द असली किंवा एखाद्या व्यक्तीने आपल्याला जर नावं ठेवले तरी आपण हार मानायची नाही. आपण त्याच्या वरचा एक मजला तयार करायचा आणि त्याच्यावर पुढे जाऊन पुढची पोस्ट मिळवायची. लक्षात राहू द्या. तर आपल्या टॉपिकचं नाव आहे भारतातील प्रथम महिला आणि महत्वपूर्ण GK. तर पाहूया पहिल्या मुख्यमंत्री कोण, भारतातील पहिल्या मुख्यमंत्री कोण? Who was the first chief minister in India? भारतामधील विविध राज्यातील पहिल्या मुख्यमंत्री होत्या सुचेता कृपलानी आणि ह्या होत्या युपीच्या म्हणजे संयुक्त प्रांत उत्तर प्रदेश या ठिकाणी होत्या. पहिल्या मुख्यमंत्री कोण झाल्या होत्या? सुचेता कृपलानी. नेक्स्ट, त्यानंतर पहिल्या IPS अधिकारी कोण? इंडियन पोलीस सर्व्हिस, प्रत्येकाचं स्वप्न आहे 3 स्टार, खांद्याला इथं बंदूक, कमरेला, खांद्यावर 3 स्टार, भारताचं चिन्ह, जसं की सिंगम बघितला तुम्ही, सूर्यवंशम, त्यानंतर दुसऱ्या अनेक दबंग, जेवढे चित्रपट आहेत त्यात त्याची जी वर्दी आहे ऑफिसरची तर ती आहे IPS officer. तर पहिल्या महिला दबंग IPS officer होत्या आणि आहेत सध्या पण किरण बेदी, लक्षात राहू द्या. पहिल्या प्रथम सरन्यायाधीश, माननीय पहिल्या सरन्यायाधीश म्हणजे कोण? तर सुप्रीम कोर्ट आहे दिल्लीमध्ये, जे भारतातील सर्वात मोठं सुप्रीम कोर्ट आहे, भारतातील सर्वात उच्च स्थान असलेलं. त्यानंतर हायकोर्ट मुंबईमध्ये आहे, लक्षात राहू द्या. तर सरन्यायाधीश म्हणजे देशाच्या पहिल्या प्रथम न्यायमूर्ती, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, न्यायमूर्ती फातिमा बीबी ह्या पहिल्या सरन्यायाधीश होत्या. नुकतंच त्यांचं निधन झालेलं आहे. त्यानंतर पहिल्या महिला पंतप्रधान, पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, आयरन लेडी म्हटलं जातं यांना. काय म्हटलं जातंय? आयरन लेडी, पहिल्या महिला पंतप्रधान. जर लक्षात राहू द्या, आजच्या ऑलिम्पिक असू द्या, कुठलीही स्पर्धा असू द्या, महिलांनी स्वतः कमजोर समजायचं नाही. वेट लिफ्टिंग मध्ये मीराबाई चानू असू द्या, किती 100, 150, 200 किलो वजन एक महिला उचलू शकते. किती किलो वजन? 200 किलो, लक्षात राहू द्या. त्याच्यामुळे स्वतःला कमजोर समजायचं नाही. आणि आपल्या देशाचा इतिहास जर काढून बघितला तर दिल्लीच्या पहिल्या तख्तावर राज करणारी जी पहिली महिला जी होती तर तिचं सुद्धा नाव एक महिलाच होती, रजिया सुलतान. त्यावेळेस 12व्या शतकामध्ये, 1100च्या शतकामध्ये सगळ्या महिलांना घराच्या बाहेर निघायची परवानगी नव्हती, पण तरी सुद्धा जसं की अहिल्यादेवी होळकर यांनी सुद्धा शस्त्र हातात घेऊन राणी लक्ष्मीबाई यांनी नेतृत्व केलं, तसं महिलामध्ये सुद्धा अनेक नेतृत्व गुण आहेत. फक्त आपण आपले ही बेड्या तोडून टाकल्या पाहिजे, जिद्दीनं पुढे निघलं पाहिजे. काय केलं पाहिजे? जिद्दीनं पुढे निघलं पाहिजे. हे समाज तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही, हा समाज तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही. हर एक व्यक्ती के अंदर एक चॅम्पियन होता है. आताच्या त्या चंदू चॅम्पियन मध्ये एक डायलॉग होता की हर एक के अंदर एक चैंपियन होता है, बस उसे बस हर एक बात खुद को बतानी चाहिए. तुम्हें उस समाज से लड़ना है, उस सोच से लड़ना है जो तुम्हें हर बार कहता है कि तुमसे नहीं हो पाएगा. म्हणजे जे तुम्हाला प्रत्येक जण म्हणतोय तुमच्याच्यानं होणार नाही, तुम्ही जिद्द ठेवायची, मी करून दाखवणार. आणि त्याच चंदू चॅम्पियननं भारतासाठी पहिलं अपंगामध्ये, दिव्यांगामध्ये पहिलं भारताला ऑलिम्पिक पदक गोल्ड आणून दाखवलं. लक्षात राहू द्या. तर महिलांनी सध्याच्या परिस्थितीचा विचार न करता जिद्दी राहून स्वप्न मोठं बघून धाडसी बनून जगाचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्याच्यासाठी आज सुद्धा मोठ्या प्रमाणात महिला आघाडीवर आहे. पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी, पहिल्या राज्यपाल गव्हर्नर म्हटलं जातं यांना. ज्या गव्हर्नर कोण असतो मित्रांनो, लक्षात राहू द्या, गव्हर्नर म्हणजे राज्याचा प्रथम नागरिक, फर्स्ट सिटीजन ऑफ स्टेट. प्रथम म्हणजे ज्यांना मानाचं स्थान आहे राज्यामध्ये, जसं की महाराष्ट्र राज्य, त्याच्यामध्ये पहिलं मानाचं स्थान असतो राज्यपाल गव्हर्नरला. लक्षात आलं? हा, इकडे बघा अमन, देशाचा प्रथम नागरिक होण्याचा मान असतो राष्ट्रपतीला. कुणाला असतो? राष्ट्रपती. तर पहिल्या गव्हर्नर कोण होत्या? सरोजिनी नायडू. त्यानंतर पहिली सुलतान कोण होती? लक्षात आलं, रजिया सुलतान. म्हणजे दिल्लीमध्ये एक शासन होतं आणि त्या शासनामध्ये सगळे पुरुष राजे होते, माणसं, पण पहिल्यांदा एक महिला शासनकर्ती बनली, तिचं नाव काय होतं? रजिया सुलतान. पहिल्या IAS officer कोण आहेत? IAS चा full form Indian Administrative Service, UPSC ही परीक्षा घेत असते, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, केंद्र सरकार हा परीक्षा घेत असतो. तर पहिल्या IAS officer आहेत अन्ना राजम मल्होत्रा, या पहिल्या कलेक्टर आहेत भारतातील महिला. त्यानंतर पहिल्या नोबेल प्राइज विजेत्या, जगातील सर्वात मोठा पुरस्कार कोणता आहे? नोबेल पुरस्कार. मग पहिल्या नोबेल पुरस्कार विजेत्या कोणत्या आहेत? मदर तेरेसा, जे भारतीय आहेत. कोण आहेत? भारतीय. म्हणजे होत्या त्या युरोपमधून आलेल्या, पण त्यांनी भारताचं नागरिकत्व स्वीकारलं, भारतात राहिल्या. आलं लक्षात? भारताचं पहिलं नोबेल पुरस्कार कोणता? नोबेल पुरस्कार, जगातील सर्वात मोठा पुरस्कार जिंकणारी सुद्धा एक महिला आहे, मदर तेरेसा, आणि ते 1979 मध्ये मिळालं. पहिला नोबेल भारताला मिळाला ते 1913 मध्ये रवींद्रनाथ टागोर यांना मिळाला आणि पहिला महिला विजेते 1979, ज्या युरोपमध्ये जन्मल्या पण ते भारतात राहिला होत्या. नेक्स्ट, पहिल्या भारतरत्न इंदिरा गांधी. पहिल्या भारतरत्न कोण आहेत महिला? इंदिरा गांधी. पहिल्या नोबेल मदर तेरेसा आणि पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी. पहिल्या अंतराळवीर कल्पना चावला. त्यानंतर एव्हरेस्ट चढणारी बचेंद्र पाल 1984. आता एव्हरेस्ट शिखर किती किलोमीटर आहे? जवळपास 8,848 मीटर, म्हणजे जवळपास 8-9 किलोमीटर आहे उंच. किती किलोमीटर आहे जवळपास? 9 किलोमीटर उंच बिना ऑक्सिजनचं चढायचं. आलं का लक्षात? त्याच्यासाठी खूप आणि खूप मोठी जिद्द आणि हिंमत लागते, धाडस लागते. कुणाच्याही बसची गोष्ट नाही. एक महिलेनं तिथपर्यंत जाणं या जगाच्या इतिहासामध्ये नोंद झाली. त्याच्या पुढं सर्वात महत्वाचा टॉपिक आहे की पहिली दिव्यांग व्यक्ती जी एव्हरेस्ट चढली किंवा पार केलं, यशस्वी केली, जिंकली, त्या महिलेचं नाव होतं अरुणिमा सिन्हा. काय नाव होतं? अरुणिमा सिन्हा. पहिली आहे जगातील व्यक्ती दिव्यांग. दिव्यांग म्हणजे ज्याला एखादा पाय हात थोडस अशक्त असणं. आलं लक्षात? फिजिकली डिसेबल आपण म्हणतो किंवा डिफरंटली एबल हा शब्द आहे. तर लक्षात राहू द्या, ह्या यांचा जो ऍक्सिडेंट आहे अरुणिमा सिन्हाचा रेल्वे ट्रॅकवर पडल्यामुळे होतो आणि जवळपास 15 ते 17 ट्रेन त्यांच्या पायावरून जातात रात्रभर. किती? 15 ते 17 आहे. आणि ह्या महिलेनं विचार केला की जगामध्ये माझ्यासोबत जी घटना घडली ती वाईट होण्यासाठी ना मी काहीतरी ह्याचा नक्कीच ऐतिहासिक घडवून दाखवणार, इतिहास घडवून दाखवणार, रेकॉर्ड बनवणार. आलं लक्षात? जसं भगतसिंगने 21व्या वर्षी स्वतः देशासाठी फाशीवर गेले, तर त्या महिलेनं तेवढ्या ट्रेन गेल्यानंतर किती ट्रेन गेल्या कदम? 17. तरी पण त्यांनी काय म्हणलं की मी पाय नसताना सुद्धा जगातलं सर्वात उंच शिखर चढून दाखवणार. काय करून दाखवणार? जगातील सर्वात उंच शिखर. आणि त्यांनी चढून दाखवलं आणि इतिहासामध्ये नोंद झाली त्यांची. पहिली दिव्यांग भारत व जगातील महिला कोण आहे? तर अरुणिमा सिन्हा, उत्तर प्रदेशच्या. हे 2013 मध्ये माउंट एव्हरेस्ट हे शिखर जगामधलं पार केलं, यशस्वी केलं, देशाचा तिरंगा अभिमानानं तिथं फडकवला. आणि माउंट एव्हरेस्ट आहे हे नेपाळ या ठिकाणी आहे. कुठं आहे? नेपाळ या ठिकाणी. 8 किलोमीटर, जवळपास 8.5 किलोमीटर उंच जायचंय आपल्याला. इथं 5 किलोमीटर चालणं होत नाही. किती? आणि तिथं वर जायचंय. लक्षात राहू द्या, बोलणं सोपं आहे, मी व्हिडिओ बनवतोय, 2 मिनिटात 5 मिनिटात माहिती होईल, पण त्याच्यासाठी तयारी करण्यासाठी जवळपास कितीतरी वर्षाचा संघर्ष, कितीतरी दिवसांचा संघर्ष, कितीतरी महिन्यांचा संघर्ष आहे. लक्षात राहू द्या. म्हणतात ना हुंटावरून शेळ्या राखणं, अलग लक्षात. त्याच्यामुळं चकाकणाऱ्या गोष्टी दुरून सगळ्या सोनं दिसतंय, पण जवळ गेल्यावर कळतंय. मग हा इतिहास फक्त जिद्दीमुळे घडला, पाय नसताना सुद्धा. मग लक्षात राहू द्या, हा जो टॉपिक आहे लक्षात कसा ठेवायचा की अशा महिला होऊन गेल्या ज्यांनी जग गाजवलं, आपण गाजवू शकत नाहीत. प्रत्येक मुलगी ही क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवू शकते, आपल्या आईवडिलाचं, आपल्या देशाचं नाव, आपल्या समाजाचं नाव गाजवू शकते. फक्त हिंमत ठेवा, हार मानू नका, थोडं थोडं का होईना एक पाऊल पुढे चलत राहा. त्यानंतर पहिल्या राष्ट्रपती, the first president of India, the honourable Shri Pratibhatai Patil. देशाच्या पहिल्या राष्ट्रपती कोण झाल्या? प्रतिभाताई पाटील. ज्या राष्ट्रपतींना आज 5 लाख रुपये पगार आहे मित्रांनो. किती लाख रुपये? 5 लाख रुपये महिन्याला पगार आहे. ज्या महिलांना चूल आणि मूल म्हणून इतिहासामध्ये ठेवलं होतं, घराच्या बाहेर निघण्यासाठी म्हणजे प्रवेश नव्हता किंवा विविध अडचणी येत होत्या, पण त्याच महिला आज आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं नेतृत्व करत आहेत, जागतिक पातळीवर जगाचं नेतृत्व करत आहेत. तर लक्षात ठेवायचं, आज समाज शिक्षणामुळे बदलत आहे.
बदलत आहे. त्यामुळं लक्षात राहू द्या, आपल्याला पहिल्या पंतप्रधान, पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील 2007 ते 12 मध्ये या होत्या. त्यानंतर दुसरा टॉपिक आहे पंचवार्षिक योजना. पंचवार्षिक योजना म्हणजे नेमकं काय, तर 5 वर्षाचा प्लॅन करायचा. किती वर्षाचा? 5 वर्षाचा. पैसे आहेत, मग देशामध्ये 5 वर्षात कुठं कुठं पैसे खर्चायचे, कोणत्या क्षेत्राला प्राधान्य द्यायचं, शेतामध्ये द्यायचं का उद्योगामध्ये द्यायचं, फॅक्टरीमध्ये का लोकांच्या सुविधांना द्यायचं, घर किंवा विविध सवलतीत, तर त्याचा प्लॅन बनवणे म्हणजे 5 इयर प्लॅन म्हटलं जाते. काय म्हटलं जात आहे? 5 year plan. आणि हे घेतलं होतं आपण रशियाकडून. कुणाकडून? रशियाकडून. म्हणून याला पंचवार्षिक योजना म्हणतात. काय म्हणतात? पंचवार्षिक योजना, 5 वर्षाचा प्लॅन. ही पैसे कुठं खर्चायचे. याच्यामध्ये 3 टर्न आलते की या ठिकाणी 1967, 68, 69 3 वार्षिक योजना आली, फक्त 3-3 वर्षाची योजना. त्यानंतर या ठिकाणी 1978-83 ला सरकती योजना आली आणि 1991-92 ला वार्षिक, एका वर्षाची योजना, इथं दरवर्षीची योजना आणि इथं 3 वर्षाची योजना, ह्या 3 योजना आल्या. पण बाकीच्या सर्व 5 वर्षाच्या योजना. नंबर 1, पहिली पंचवार्षिक योजना कधी? 1951 ते 56, दुसरी 56 ते 61, प्रत्येकामध्ये 5 वर्ष वाढवायचे. तिसरी पंचवार्षिक योजना 1961 ते 66, वाचा 1961 ते 66. त्यानंतर चौथी पंचवार्षिक योजना 69 ते 74, पाचवी पंचवार्षिक योजना 74 ते 79, सहावी पंचवार्षिक योजना 80 ते 85. कदम वाचा पटकन इकडे बघून. त्यानंतर सातवी पंचवार्षिक योजना 85 ते 90, आठवी पंचवार्षिक योजना 92 ते 97, नववी पंचवार्षिक योजना 97 ते 2002 आणि दहावी पंचवार्षिक योजना 2002 ते 2007, अकरावी पंचवार्षिक योजना 2007 ते 2012 आणि बारावी पंचवार्षिक योजना 2012 ते 2017. तर 2000 ला सरकार बदलल्यामुळं या सरकारनं इथून पुढं विविध मोठ्या मोठ्या तत्वावर प्रोजेक्ट राबवले, म्हणून हे सध्या 5 इयर प्लॅन थांबलेला आहे आणि 15 वर्षाच्या प्लॅनिंग म्हणजे मोठ्या प्रमाणावर प्लॅनिंग राबवलेली आहे. अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी अजमेर सर दिल्ली अकॅडमी या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व विविध जनरल नॉलेज व इंग्रजीसाठी चॅनलला फॉलो करा. जय हिंद, जय भारत.